पुसद शहर पोलिसांकडून गुटख्याची मोठी कारवाई. सुगंधित प्रतिबंधित तंबाखू व पानमसाला वाहतूक करणारा महिंद्रा बोलेरो पिकअप असा एकूण 23,66,315 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री पोलीस स्टेशन हद्दीतून प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा व पानमसाला याची दारव्हा कारंजा अशी वाहतूक केली जात असल्याची गोपनीय खबर पोलिसांना मिळाल्याने त्याबाबत माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर साहेब यांना माहिती देऊन त्यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन पुसद शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे हे डीबी पथक सह रवाना होऊन मिळाली माहितीप्रमाणे सापळा कारवाई केली असता दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री पुसद इंदिरानगर येथील हनुमान मंदिराच्या समोर रोडवर माहूर बाजूकडून पुसद बाजूकडे येणारी महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक MH 26 BE 6076 हिला ताब्यात घेऊन ड्रायव्हर नामे शेख जावेद शेख हबीब, वय 29 वर्ष, राहणार फुलसावंगी याच्याकडे चौकशीकरिता सदर गाडीमध्ये प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा व पानमसाला असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर गाडी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आवारात लावून त्याबाबत माननीय श्री अमित कुमार अशोक कुमार उपलप, अन्न व औषध प्रशासन अधिकारी, यवतमाळ, महाराष्ट्र राज्य यांना माहिती देऊन त्यांनी सदर पिकअपमधील माल चेक केला असता त्यामध्ये एकूण 15,66,315 रुपयां किमतीचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला व किंमत रुपये 8 लाख रुपयांची महिंद्रा बोलेरो पिकअप असा एकूण 23,66,315 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्यांनी दिलेल्या फिर्यादवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 43/2024, कलम 328, 273, 272, 188 व भांदवी सह कलम 26(2)I, 26(2)E, 30(2)A, 59 अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006 प्रमाणे आरोपी नामे शेख जावेद शेख हबीब, वय 29 वर्ष, राहणार फुलसावंगी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासात आरोपी नामे शेख शोएब शेख खुर्शीद, राहणार फुलसावंगी, महमूद अली खान गुलाम रसूल खान, राहणार दारव्हा, फिरोज पुंजाजी, राहणार मस्जिदपुरा कारंजा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम असे आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी आरोपी शेख जावेद शेख हबीब, वय 29 वर्ष, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव व महमूद अली खान गुलाम रसूल खान, वय 43 वर्ष, राहणार रहमतनगर दारव्हा यांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पुसद शहर पोलीस स्टेशन हे करीत आहे.